गुड मॉर्निंग, सुप्रभात सर्वांना. दिवसाची सुरुवात छान अशा रांगोळीने झाली. ताईंनी रांगोळी काढली, बघा किती सुंदर आलेली आहे. आणि लगेचच मी करंज्या करायला घेतल्या. झटपट तुम्हाला रेसिपी सांगणार आहे. चला बघूया काय काय साहित्य घेतलेलं आहे ते. करंजी बनवण्यासाठी एवढे ड्रायफ्रुट्स आपण इथं वापरणार आहोत. तिथं आहे खसखस, चारोळे, मनुके, बदाम, काजू आणि वेलदोडे. वेल वेलदोड्यांची पावडर करून घ्यायची आहे मिक्सरमध्ये थोडीशी साखर टाकून. आणि एवढे ड्रायफ्रूट आपण टाकणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला अजून ॲड करायचं तुम्ही करू शकता, मगजबी वगैरे. इथं सुकं खोबरं आपण खिसून घेतोय. इथं आहे बघा, हे असं सुकं खोबरं छान खिसणीने खिसून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये काढलं की एवढी चव लागत नाही, त्याच्यामुळे मी असं खिसून घेतलं की ज्या पारंपरिक आहे त्याच गोष्टी खूप जुन्या त्या सो जुन्या ते सोनं असं असं म्हणतात ना, तसंच खिसून घेतल्यानेच करंजी खूप छान लागते. तर हे असं चाललेली आहे, ही तयारी आहे. आता हे साच्याने आपण काजू बदाम बारीक करणार आहोत. हे मीशोवरूनच मी मागवलं होतं. खूप छान अशी मशीन आहे ही कटर काजू. या एवढ्याशा मशीनने खूप काम सोपं झालेलं आहे ना, तर चाकूने बारीक करायला वेळही जातो, त्याच्यामुळं मग ही मशीन स्वस्तात मस्त मीशोवर भेटते. तुम्ही पण ऑर्डर करा नक्की. झटपट असे पहिले काजू बदाम बारीक करून घेतले आणि आज आहोंना सुद्धा कामाला लावलं. हे काम मला जास्त अवघड वाटतं करंजी बनवण्याचं आणि त्याच्यामध्ये हे नारळ खिसण्याचं, त्याच्यामुळं मग आहो घरी होते आज, त्यांना म्हटलं चला आज तुम्हाला पण कामाला लावते, म्हणून त्यांच्याकडून खोबरं खिसून घेतलं आपल्या करंजीचं सारण बनवण्यासाठी. काजू असे छान बारीक करून घेतले. इथे खोबरं पण खिसत आहे. आमच्या आहोंनी बघा कसं खोबरं खिसलंय, कसं खिसलंय बघा नाही, छान खिसलंय ना. मस्त चपटी वाटी तयार केली, प्लेट चपटी खोबऱ्याची. इथं आपले काजू बारीक करून झाले त्या मशीनमध्ये.
सारा सुद्धा मला होता की मी मदत करू का, त्याला म्हटलं बस शांत जरा तू, आम्हाला आमचं काम करू दे.
आता आपण बदाम बारीक करू.
मग सर्व इथं काजू बदाम वगैरे सर्व आधी तयारी करून घेतली आपली, जे काही बाकूर बनवायचं आहे त्याची.
करंजी बनवण्यासाठी सर्व साहित्य इथं बनवून तयार झालेलं आहे.
हे मस्त खोबरं खिसून घेतलंय बघा, मस्त त्यांनी खिसणीने छान असं खोबरं खिसून घेतलं, बारीक करून ठेवलं.
आता झटपट हे सगळं तुपावरती आपल्याला परतून घ्यायचं. चला झटपट बघूया. बाकूर बनवण्यासाठी आधी आपल्याला कढईमध्ये सुके खोबरं घालायचं आहे किसून घेतलेलं. त्याच्यामध्ये थोडंसं तूप घालायचं. तूप घालून मस्तपैकी हलवत राहायचं. गॅस बारीकच ठेवायचा आहे, खोबरं करपलं नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. गोल्डन ब्राऊन झालं की काढून घ्यायचं. परत तूप घालायचं, त्याच्यामध्ये रवा जो आहे तो मस्त परतून घ्यायचा. तो सुद्धा बारीक गॅसवरतीच लाल होईपर्यंत मस्त परतून घ्यायचा. आता इथे दोन वाटी सुकं खोबरं झालं तर एक वाटी इथं मी रवा घेतलेला आहे, एक वाटीला थोडं कमी, तो सुद्धा छान परतून घेतला. त्याच्यानंतर जो ड्रायफ्रूट आहे ते काजू, बदाम, मनुके, चारोळे आणि खसखस ते सुद्धा तुपावरती छान खमंग गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचं. हे सर्व साहित्य मध्यम गॅसवरती छान तुपावर परतून घ्यायचं. करपलं नाही पाहिजे फक्त याची काळजी घ्यायची, नाही तर कडवट असं आपलं सारण बनून तयार होतं. हे बघा सारण इथं मस्त तयार झालेलं आहे आणि गरमही खूप आहे.
आता हे आपल्या भाजून झालेलं आहे. आता याच्यामध्ये पिठी साखर आणि वेलची पावडर घालायची आहे आणि छान मिक्स करून घ्यायची.
आता याच्यामध्ये आपण असे वेलदोडे बारीक करून टाकणार आहोत.
पावडर आहे.
मिक्सरमध्ये थोडीशी साखर आणि वेलदोडे असं बारीक करून त्याची पावडर बनवून घ्यायची आणि ती पावडर या सारणामध्ये मिक्स करायची आणि छान याचा टेस्ट खूप छान येते. आणि त्याच्यामध्ये दोन वाटी मी पिठी साखर घालणार आहे. पिठी साखर आपल्या चवीनुसार घालायची आहे, कसं कमी जास्त गोड लागतं तसं.
आणि सर्व साहित्य हे असं मिक्स करून घ्यायचं. सर्व पिठी साखर सर्व साहित्याला लागली पाहिजे. वरून दोन तीन चमचे तूप घालून घ्यायचं, साजूक तूप आपल्या घरचं जे असतं ते. आणि पुन्हा एकदा सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं. आणि ते आपला बघू शकता तुम्ही करंजीचा बाकूर किंवा करंजीचं सारण बनवून तयार झालेलं आहे. आमच्या इकडं बाकूरच म्हणतात. तर मस्त असं आपलं करंजीचं सारण बनवून तयार झालं. ते पाच दहा मिनटं ठेवून द्यायचं. आता करंजीसाठी लागणारे पीठ जे आहे ते आपण इथं मैदा घेतलेला आहे. छान चाळून घ्यायचा तो, त्याच्यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं, अगदी थोडंसं जास्त नाही घालायचं. आणि कडकडीत तेलाचं मोहन याच्यामध्ये घालायचं. करंजीचा वरचा जो कवर असतो ना तो कडक होऊ नये, एकदम खुसखुशीत व्हावा म्हणून असं तेलाचं मोहन घालायचं आणि सर्व मिक्स करून घ्यायचं. हाताने चोळून घ्यायचं छान. सर्व सर्व पिठाला हे असं तेल लागलं पाहिजे. छान असं मिक्स करून घ्यायचं हाताने. तुम्ही बघू शकता इथं मी व्हिडिओमध्ये कशी करत आहे तसं करून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर आपलं जे रेग्युलर पाणी असतं ते को म्हणजे नाही का नॉर्मल पाण्याने छान असं कणिक मळून घ्यायचं. जास्त घट्टही नाही, जास्त पातळही नाही. अशा प्रकारे तुम्ही मळलं ना पीठ तर एकदमच करंजी आपली खुसखुशीत होते आणि वरचा जो कवर आहे ना तो कडक होत नाही अजिबात. छान अशी कणिक मळून झाली आणि वाटीमध्ये जे गरम करून घेतलेलं तेलाचं मोहन आहे ते सुद्धा याच्यामध्ये वरतून घालून घ्यायचं आणि छान असं एक जीव पीठ आपल्याला मळून घ्यायचं छान. आणि एका पातेल्यामध्ये एक दहा पंधरा मिनिटासाठी मुरण्यासाठी ठेवायचं आहे. आता इथं लगेच मी करंजी करायला घेतली. एक छोटासा गोळा घेऊन छान अशी आपली बारीक पोळी लाटून घ्यायची, आपण निवदाला बनवतो तशी. त्याच्यामध्ये सारण भरून घ्यायचं, जरा जास्त सारण भरायचं म्हणजे करंजी खाताना छान लागते. इथं मी दीड दोन चमच्याचं सारण भरलेलं आहे. आणि बघा इथं कुठल्याही साईडने ह्या दोन दोन्ही काडा अशा एकमेकांना चिटकून घ्यायच्या, ते व्यवस्थित करून घ्यायची. ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. व्यवस्थित असं चिटकून घ्यायचं, अजिबात इथं ना काही गडबड करायचीच नाही अजिबात. आणि छान व्यवस्थित चिटकलं नाही एकमेकांना, त्याच्यानंतर असं चमच्याने कट करून घ्यायचं आहे करंजीच्या चमच्याने. आणि बघा इथं मस्त असा आकार येतो आपल्या करंजीला. आणि मेन म्हणजे ही प्रोसेस आहे, इथं बघू शकता तुम्ही करंजीच्या कडा अजिबात निघाला नाही पाहिजे किंवा त्याचं तोंड कुठल्या साईडने उघडं नाही झालं पाहिजे, नाही तर पूर्ण क-, करंजी जी आहे ती तेलामध्ये फुटून सर्व बाकूर जो आहे किंवा सारण जे आहे सगळं तेलामध्ये मिक्स होतं. त्याच्यामुळे ही बघा ह्या कडा पूर्ण अशा बंद झालेल्याच पाहिजेत. त्यासाठी ते व्यवस्थित कर-, करावं लागतं. ह्यालाच खूप जास्त टाईम जातो आपला करंजी बनवण्यासाठी. तुम्ही इथं बघू शकता मस्त अशी करंजी आपली झालेली आहे. ह्याच्या कडासुद्धा खूप अशा पूर्ण पॅकिंग झालेल्या आहेत, कुठंच उघडे दिसत नाही. करंजी तुम्हाला करून दाखवली, बाकीच्या सर्व करंजी आम्ही अशाच करून घेतल्या. व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून दाखवल्या नाही सर्व. तरी तुम्ही बघू शकता मस्त अशी एक लास्टची करंजी जी आहे तिला अशी वेणी घालून घेतली, कारण जे शेवटचं पीठ उरतं ना ते ते फेकून द्यायचं नसतं, त्याच्यामुळे मग ही अशी वेणी घालून घ्यायची लास्टच्या करंजीची. सर्व बाकूर सर्व पीठ संपलेलं आहे आणि एवढ्या जवळजवळ चाळीस पंचेचाळीस करंज्या झालेल्या आहेत. यालाच माझा खूप वेळ गेला. आता या मस्त आपण तळून घ्यायच्या आहेत. करंजी बनवताना तळायला एवढा वेळ घेत नाहीत करंजी, फक्त हे जे आकार आहे ना तो करण्यासाठी, बाकूर भरण्यासाठीच करंजीला खूप वेळ जास्त जातो. तर घरामध्ये जोपर्यंत आपण शंकरपाळी करंजी चकल्या वगैरे करत नाही तोपर्यंत दिवाळी हे असं वाटत नाही. चला आता आपण तळायला घेऊया. इथं कढईमध्ये मी तेल घालत आहे आणि मस्त तेल गरम झालं की एक एक करंजी आपली याच्यामध्ये तेलामध्ये सोडून घ्यायची. मध्यम गॅसवरती गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मस्त आपल्या करंज्या तळून घ्यायच्या. तुम्ही इथं बघू शकता तेलामध्ये एकही करंजी फुटत नाही, किती व्यवस्थितपैकी मी इथं मस्त अशा करंज्या पॅकिंग केलेल्या आहेत. हीच स्टेप खूप महत्त्वाची आहे, नाहीतर पूर्ण तेल आपलं खराब होतं.
मस्त असे दोन्ही साईडने हलक्या हाताने मस्त करंज्या तळून घ्यायच्या. इथे तुम्ही बघू शकता मस्त गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. सर्व तेल असं निथळून घ्यायचं आहे झाऱ्याने. आणि बघू शकता तुम्ही मस्त खरपूस अशा करंज्या तयार झालेल्या आपल्या बघता क्षणी खाव्याशा वाटणाऱ्या. एक दोन भरणे मी तुम्हाला तळताना दाखवलेले आहेत. व्हिडिओ खूप मोठा होईल त्याच्यामुळे नाही दाखवलं. मस्त अशा आपल्या करंज्या बनवून तयार झाल्या बघता क्षणी खाव्याशा वाटणाऱ्या. तर तुमचं फराळ झालं का मला सांगा. हे व्हिडिओ मी सगळे दिवाळीच्या आधी व्हिडिओ पदार्थ केले होते, पण एडिटिंग करायला मला टाईम नाही मिळाला दिवाळीच्या सणामुळं. तर मस्त अशा बघा तुम्ही बघू शकता फायनल आपल्या करंज्या बनवून तयार झाला. व्हिडिओ आवडत असेल चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि दिवाळीचा फराळ तुमचं कसं झालं ते पण मला कॉमेंटमध्ये सांगा. इथंच व्हिडिओ एंड करते. भेटूया उद्याच्या व्हिडिओला. तोपर्यंत बाय. हॅपी दिवाळी.